चे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना रेवडी वाटणारे मुख्यमंत्री म्हणून देशात ज्या पद्धतीने प्रसिद्धी देण्यात आली आहे, तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यापेक्षा वेगळं काय करत आहेत आणि केजरीवाल यांनी वाटलेली रेवडी खरोखर नागरिकांच्या फायदेशीर आहे, तर ही वाटणाऱ्या लाडक्या बहिणीला देण्यात येणारी देणगी ही कितपत योग्य आहे, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील जनतेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला जात आहे. नेमका काय आहे प्रकार हा आपण जाणून घेण्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण ते बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्या योजना राबवल्या आहेत त्यामध्ये नेमका काय फरक आहे आपण हा जाणून घेऊया. तर केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये ज्या शासकीय शाळा आहेत, दिल्ली सरकारकडून ज्या महानगरपालिका असतील, नगरपालिकेकडून ज्या शाळा चालवल्या जात आहेत, त्या शाळेचा त्यांनी दर्जा सुधरवला आहे. अक्षरशः ज्या खाजगी शाळा चालवल्या जात आहेत त्यापेक्षा सुद्धा अत्यंत चांगला दर्जा करून सर्वसामान्य घरातील जे विद्यार्थी असतील, जे पालक असतील की जे चांगल्या शाळेमध्ये आपल्या मुलांना शिकू शकत नाहीत, त्या सर्वसामान्य पालकांसाठी आणि सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांसाठी त्यांनी चांगल्या शाळा मोफत चालू केल्या आहेत. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जीवनावश्यक ज्या वस्तू असतात की ज्यामुळे सर्वसामान्य माणसांना दारिद्र्य येऊ शकतं, ज्यामध्ये ज्यांचा जास्तीत जास्त पैसा खर्च होऊ शकतो, त्या मुद्द्यांवर केजरीवाल सरकारने खरं म्हटलं तर महत्त्व दिलं. शाळेनंतर त्यांनी आरोग्य व्यवस्थेला महत्त्व दिलं. सर्व शासकीय रुग्णालय अत्यावश्यक त्यांनी अत्यंत अत्याधुनिक बनवली आणि तिथे सर्व सुविधा सर्व नागरिकांसाठी अक्षरशः मोफत उपलब्ध करून दिल्यात. खरं म्हटलं तर हॉस्पिटल आणि शिक्षण ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत की जिथे सर्वसामान्य माणूस असेल किंवा कोणताही व्यक्ती असेल त्यांना लाखो रुपये त्यावर खर्च करावे लागू शकतात आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये त्यांना कठीण प्रसंग येतो. मात्र त्या अत्यंत महत्त्वाच्या आणि जीवनावश्यक गोष्टीच केजरीवाल सरकारने मोफत करून दिल्या आहेत. त्यातील शिक्षण आणि आरोग्य व्यवस्था आणि त्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, लाईट बिल त्यांनी अक्षरशः फ्री देण्यात आलं. ज्या सर्वसामान्य नागरिक असतील, आज महाराष्ट्र आणि दिल्ली किंवा इतर कोणतंही राज्य घ्या, तेथील जर तुम्ही विद्युत देयक जर तुम्ही विचाराधीन घेतले तर तिकडचा 25% तर इकडचा फरक 100%, इतका मोठा फरक महाराष्ट्रामध्ये आहे.
आणि तोच फरक लक्षात घेत या केजरीवाल सरकारने सर्वांना विद्युतसुद्धा फ्री केली होती काही मर्यादेपर्यंत. मात्र महाराष्ट्रात तोच प्रकार, विद्युत भरणारे प्रचंड नागरिक आहेत जे टॅक्सही वेळेवर भरता आणि विद्युतही वेळेवर भरता, बिलही वेळेवर भरता, मात्र त्यांचा काही युनिट नंतरचा जो लागणारा युनिटचा चार्ज आहे तो प्रचंड प्रमाणामध्ये इतर राज्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो अधिक फरक आहे. तो सर्वसामान्यांना आणि व्यावसायिकांना सुद्धा तो लगेच जाणवतो. केजरीवाल सरकारला रेवडी सरकार ज्या पद्धतीने संपूर्ण देशात भाजप आणि इतर त्यांचे जे विरोधक असतील त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना लावलं, त्यांना रेवडी सरकार म्हणून संबोधण्यात येत होतं. मात्र खरोखर केजरीवाल सरकारने ज्या सुविधा दिल्या आहेत त्या सर्वसामान्य जनतेला आणि दिल्लीमधील नागरिकांना खरोखर त्यांचं शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि विद्युत असेल ह्या मोफत देऊन खरोखर त्यांचा एक दर्जा सुधारण्याचा प्रयत्न केला आहे असं आपल्याला वाटत नाही का? तेच जर महाराष्ट्रातली तुम्ही जर महाराष्ट्र सरकारमध्ये जर त्याची कंपॅरिझन केली, बरोबरी केली तर महाराष्ट्रात विद्युत अत्यंत महाग विकली जाते. शैक्षणिक सुविधांबद्दल जर तुम्ही घ्याल तर शैक्षणिक महाराष्ट्र सरकारमधील ज्या शाळा आहेत, महानगरपालिका, जिल्हा परिषद अक्षरशः सरकारने त्या मोडीत काढलेल्या आहेत. त्या दिल्ली सरकारने त्यांना सुविधा देऊन प्रचंड मोठे केले आहेत की ज्या खाजगी संस्थांबरोबर त्या स्पर्धा देऊ शकतील अशा पद्धतीच्या त्यांनी शाळा निर्माण केल्या आहेत. त्याच महाराष्ट्रामध्ये मात्र ज्या शासकीय शाळा आहेत, शासकीय रुग्णालय आहेत, त्यांना अक्षरशः मोडीत काढलेले आहेत, त्याकडे कोणतीही सुविधा दिलेली नाही. मात्र येणाऱ्या ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये ज्या भाजपला आणि महाराष्ट्रातील महायुती सरकारला ज्या पद्धतीने मोठा सेटबॅक बसला आहे त्याला कुठेतरी त्यांना त्याची भीती वाटत असावी. त्यामुळे केजरी सरकारला जरी तुम्ही रेवडी सरकार म्हणत असले तरी महाराष्ट्रातलं सरकार खऱ्या अर्थाने रेवडी सरकार झालं आहे का नाही याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. सरकारला अवघे काही महिने, काही दिवस शिल्लक आहेत. अक्षरशः काही दिवस म्हणले तरी वावगे ठरणार नाहीत. काही दिवस शिल्लक असताना तुम्ही ज्या पद्धतीने रेवड्या वाटायला सुरुवात केली आहे, ज्या पद्धतीने लाडकी बहीण योजना काढलेली आहे, खऱ्या अर्थाने या लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेणार कोण आहेत याचा जर आपण सर्वे केला तर या शिंदे सरकारच्या सुद्धा लक्षात येईल की जे मतदार शिंदे सरकार आणि भाजपला कदापि मतदान करणार नाहीत जे इंडिया आघाडी असेल, महाराष्ट्रातील जी विरोधकांची आघाडी आहे त्यांना जे मतदान करतात त्याच मतदारांना या रेवडीतून ज्या बहिणीची गिफ्ट योजना काढली महिन्याला 1500 रुपये, त्यातून या सरकारला जे खरे मतदान करणार आहेत त्यातील 10% सुद्धा मतदारांना, 10% सुद्धा बहिणींना याचा फायदा होणार नाही. या उलट जे महाविकास आघाडी आहेत, विरोधक आहेत, इंडिया आघाडी आहेत, त्यांच्या मतदारांना जास्तीत जास्त फायदा होईल. त्या या सरकारकडून फायदाही घेतील आणि या सरकारला मतदानही देणार नाही, हे शिंदे सरकारच्या लक्षात येणार तरी कधी? त्यामुळे शिंदे सरकारला आणि महाराष्ट्र सरकारला येणाऱ्या विधानसभेला आपल्या पराभवाची भीती वाटते की काय, आणि त्यामुळेच या रेवड्या वाटण्याचा जो उपक्रम त्यांनी राबवला आहे त्याचा फायदा विरोधकांनाच होणार आहे, हे शिंदे सरकारला विसरून चालणार नाही. महाराष्ट्रात शिक्षण प्रचंड महाग झालंय, खाजगी संस्थांचा सुळसुळाट झाला आहे. एकीकडे शासकीय शाळा विद्यालय बंद करण्याच्या परिस्थितीत आलेले आहेत. आरोग्य व्यवस्था तर 100% कोलॅप्स झालेत. शासकीय रुग्णालयांमध्ये तुम्ही जाऊन बघा, तिथे तुम्हाला कधीही कुठल्याही खाटा खाली मिळणार नाही किंवा डॉक्टर उपलब्ध राहणार नाहीत. खरे ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत, शिक्षण असेल, आरोग्य व्यवस्था असेल, त्याकडेच या सरकारचं लक्ष नाही. फक्त आपल्याला मतदान कुठून मिळेल आणि सरकारी पैशातून नागरिकांना पैसा वाटला जाईल याकडे फक्त शिंदे सरकार लक्ष देत आहे की काय, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. कारण निवडणुकांना फक्त 3 महिने शिल्लक आहेत, मात्र नोंदणी केल्यानंतर जुलै महिन्यापासूनच प्रत्येक भगिनींना 1500 रुपये मिळणार आहेत. खरं तर खऱ्या अर्थाने सर्वे जर त्यांनी केला, सर्वसामान्य जे नागरिक आहेत ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना जर हे पैसे पोचले तर खरोखर ही शिंदे सरकारची योजना धन्य असेल. मात्र त्यातील 75% ज्या महिला आहेत की ज्यांना खरोखर या 1500 रुपयाची गरज नाही, मात्र त्यासुद्धा या योजनेमध्ये लाभार्थी होणार आहेत. त्यामुळे खरोखर महाराष्ट्र सरकार कर्जामध्ये एकीकडे डुबलं आहेत. अनेक बँका असतील, आंतरराष्ट्रीय बँकांकडून कर्ज घेऊन अनेक प्रोजेक्ट राबवली जातात, मात्र इतकी प्रोजेक्ट कर्ज घेऊन राबवली जात असताना सुद्धा फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुन्हा एकदा सरकारमध्ये यायचं आहे, त्यासाठी कर्ज सरकार, महाराष्ट्र सरकार डुबलं तरी चालेल, आणखी काही लाख कोट्यावधींचं कर्ज झालं तरी चालेल, मात्र आपण फुकटच्या रेवड्या वाटून या भगिनींचं मतदान घेण्याचा जो केविलवाना प्रकार शिंदे सरकार करत आहेत यामध्ये ते कितपत यशस्वी होतील हे मात्र येणाऱ्या 3 महिन्यानंतरच ठरणार आहेत. मात्र केलेली योजना खरोखर कितपत योग्य आहेत आणि फुकट योजना रेवडी वाटणाऱ्या केजरीवालांना आपण नावं ठेवत होतो, तर आपण त्यांच्यापेक्षाही एक पाऊल पुढे गेलो आहोत का नाही याचा शिंदे सरकारने विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोचवा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.